हॅलो, मी अक्षदा, तुमचं डेली ब्लॉगिंगमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले मी अंथरूण काढून घेतलं, त्यानंतर घरातला सगळा पसारा आवरला आणि जिनूला आद्विकचा अभ्यासच पाहिजे होता खेळायला. तिला मी नंतर झोपी लावलं, आंघोळ वगैरे केली. नवीन वर्षाचा पहिला दिवस तर घरात सकाळ सकाळ देवपूजा करून खूप प्रसन्न वाटतं, तर देवपूजा केली. नंतर चहा ठेवला, चहा पिल्या नंतर सगळं घर झाडून घेतलं. हॉलमध्ये पण बेड आवरला. बेडवरती आद्विक खूप कचरा करतो म्हणून पहिला बेड झटकवायला लागतो. नंतरून आद्विकला आंघोळ वगैरे घालून त्याला ॲपल दिला खायला. तर त्याचं हे असं काहीतरी चालू होतं, जिनूला खेळवायचं काम चालू होतं. तर मला लादी पुसवायची होती म्हणून जिनूला मी बेडवरती माझ्यासमोरच ठेवलं होतं. तर तिला काहीही दिलं तरी तिला तोंडातच घालायचं असतं. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर आज गुरुवार असल्यामुळं सगळ्या मै मैत्रिणींनी ठरवलेलं की आज पार्टी करायची. तर गुरुवार असल्यामुळं काहींना उपवास असतो, तर आज मी खिचडी केली होती. तर त्या सगळ्या जणी आल्या होत्या. साबुदाण्याची खिचडी खा खाल्ल्याच्या नंतर तर किचनवरती असा काहीसा राडा झालेला होता. तो सगळा राडा मला आवरायचा होता, कारण की आम्हा आमचा प्लॅन ठरलेला की आज नवीन वर्षाचं कुंडावरती जायचं मळगंगेच्या. तर मग मी नंतर पटापट पटकन भांडी घासून घेतली. भांडी घासल्याच्या नंतर किचन पूर्णपणे क्लीन करून घेतलं, कारण की आल्यानंतर मग खूप पसारा वाटतो. मग बाहेर कपडे वाळत सुकत घातली होती, ते स्टँड आतमध्ये घेतलं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. नंतर धुतलेली कपडे मशीनमधून काढून पटकन प सुकवायला टाकली. पटापट सगळं काम झाल्याच्या नंतर आवरून घेतलं माझं, जिनूचं आणि अद्विकचं. नंतर आम्ही रुपाताईंकडे गेलो, रुपा कारण की आम्हाला कुंडावरती जायचं होतं. तर रुपाताई आज ड्रायव्हिंग करणार होतं, त्यांनी खूप छान ड्रायव्हिंग केली. तिथला व्ह्यू पण खूप छान होता. तिथे गेल्याच्या नंतर मंदिरात गेलो, मंदिरात पाया वगैरे पडलं. खूप प्रसन्न वाटत होतं नवीन वर्षाचं मंदिरात आल्यावरती. आणि खूप गर्दी पण होती आज नवीन वर्षाची. जिनिशाचं दर्शन तर खूप छान झालं. त्यानंतर मंदिराच्या आम्ही बॅक साईडला गेलो, तर तिथे असेच खूप सारे रांजण खळगे बनलेले आहेत आणि ते पाहायला पण खूप छान वाटत होतं. तुम्ही पाहाच किती सुंदर वाटतंय ते. तिथला हा व्ह्यू पण खूप छान वाटत होता. तिथे बैलगाडी केलेली होती, त्या बैलगाडीवरती आद्विक, नील आणि शिवांश गेला होता. आमच्यापेक्षा तर तिथे मुलांनीच खूप एन्जॉय केला, कारण की तिथे खेळणे होते त्यांच्यासाठी खेळायला. नंतर ह्या सगळ्याजणी पण तिथे झोके खेळत होत्या. मुलांना खाली उतरवलं आणि या झोक्यावरती बसल्या. त्या तिथे ऊसाचा रस होता, थंडगार असा रस पिलो. नंतर यायला खूप उशीर झाला होता. पटकन अशी तुरीची डाळ लावली, डाळ फोडणी दिली डाळीला आणि जिनिशाला थोडा वेळ झोपी लावलं. डाळ मस्तपैकी झाली तोपर्यंत मग एका साईडला चपात्यांचं पीठ मळलं आणि चपात्या करायला घेतल्या. तोपर्यंत भात पण झालेला. जेवण करून किचन साफ केलं. तर अस तर असा होता माझा वर्षाचा पहिला दिवस. बाय, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉग.